दहशतवाद विरोधी पथकाच्या जुहू युनिटला माहिती मिळाली होती की बोरिवली येथील एलोरा गेस्ट हाऊसजवळ परराज्यातील 6 इसम गेल्या 2 दिवसापासून वास्तव्यास असून त्यांच्या हालचाली या संशयास्पद आहेत. हे इसम शस्त्रधारी होते. मुंबईतील काही ठिकाणांची रेकी करून दरोडा टाकण्याच्या तयारीत ते होते. आरोपींकडे शस्त्र असल्याची पुरेशी काळजी घेऊन हे इसम निघण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आहे.
कस्तुरबा पोलीस स्टेशन अंतर्गत एक एलोरा गेस्ट हाऊस आहे. या ठिकाणी 6 संशयित इसम हे आले असल्याची माहिती ATS पथक जुहू मुंबई यांना मिळाली होती. त्यांनी ती माहिती ATC पथक कस्तुरबा पोलीस स्टेशन येथील API Shri Narvekar यांना ती सांगितली. त्यानंतर सदरच्या माहितीवरती जो काही आहे ते वर्कआउट करण्यात आलं. त्या ठिकाणी सापळा रचण्यात आला. त्यामध्ये ATS पथक जुहू, त्याचप्रमाणे कस्तुरबा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ATC पथकचे श्री नार्वेकर, त्याचप्रमाणे डिटेक्शनचे श्री आंबवडे व त्यांचे पथक, त्याचप्रमाणे स्वतः सिनियर PI Awhad यांनी या ठिकाणी सगळं हे वर्कआउट केलं. त्यांनी त्या ठिकाणी सापळा रचला. त्या सापळा रचल्यानंतर ज्या रूम आहेत त्या ठिकाणी तिथे झडती घेण्यात आली. ह्या आरोपींची 6 आरोपी आहेत. 6 आरोपी जे आहेत ते दिल्लीचे आहेत. त्यांच्याकडे एक स्कॉर्पिओ आहे, त्यातून ते आले होते. 2 दिवसापासून ते सदरच्या गेस्ट हाऊसमध्ये होते. त्यांची झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडे एकूण 3 वेपन्स मिळालेले आहेत, 29 काडतुसं मिळालेली आहेत, 2 चॉपर, त्याचप्रमाणे दरोड्याची तयारी त्यांची होती, त्याच्या अनुषंगाने जे साहित्य आहे ते त्यांच्याकडे मिळालेलं आहे. सदरच्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे पुढील चौकशी चालू आहे.
कुठच्या हेतूने मुंबईत आले होते, काय कारण होतं त्याच्या मागचं, काही कळू शकत?
बरोबर. आत्तापर्यंतच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की सदरचे जे आरोपी आहेत ते दरोड्याच्या तयारीने आले होते. या ठिकाणी ते मुंबई व मुंबईच्या आजूबाजूतील परिसरामध्ये ते रेकी त्यांची चालली होती आणि कुठेतरी ते दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये होते. त्यामध्ये त्यांचं टार्गेट हे ज्वेलर्स शॉप असं होतं.
NTV news Marathi, Mumbai.